मी सुजाता विलास नांदगुडे बोलते. दोन हजार सात सात ते बारापर्यंत मी नगरसेवक होते ते इथं. मी चांगली विकास कामं केली. स सावित्री प फुले गार्डन केलं, पाण्याची टाकी बांधली, ब्रिज बांधला, डिपरेस केले. चोवीस मिनिटे सहा डिपरेस केले, बारा मिनिटे पं दहा पंधरा केले. हजार लिंबाची झाडं मी इथं लावली, ड्रेनेज जाहीर केली. अं, पाणी नव्हतं, एका वेळी सतरा सोट्यांना वाडी नळ कनेक्शन दिले मी. एवढी कामं केली. मुलगा माझा खूप हुशार आहे, कि क्रिकेट खेळतो तो. आता मला पॅरालिसिस झाला ना, तेव्हापासून शाळा बघतो, चांगली कामं करतो तो. त्यांना समाजाची जाणे, गोर गोरगरीबाची जाणे, चांगलं काम करी अशी मी शाश्वती देते. व वाकड कस कसोटी पिंपळे जनतेला मी आवाहन करते, माझ्या मुलांनी चांगलं काम करे अशी मी शाश्वती देते. मी पण चांगलं काम केलं होतं. माझ्या मिस्टरनं दोन वेळा नगरसेवक होते, माझी एकदा नगरसेवक होती. मी चांगली कामं केली तशी माझा मुलगा पण करेल अशी मी शाश्वती देते.